सर्व काव्यप्रेमींना शब्दांची आराधना करणाऱ्या प्रार्थनाचा नमस्कार. आपण सहसा कवितेतून आपल्या भावना व्यक्त करतो. मी माझ्या ह्या कवितेतून कवितेच्या काव्यभावना व्यक्त केल्या आहेत. कवितेचं शीर्षक आहे कवितांचं संमेलन. थोडीशी दीर्घ कविता आहे, शेवटपर्यंत ऐकाल अशी प्रार्थनाची प्रार्थना. मंचावर कवितांचं संमेलन भरलं होतं, व्यासपीठावर मान्यवरांनाही बोलावण्यात आलं होतं. मंचावर कवितांचं संमेलन भरलं होतं, व्यासपीठावर मान्यवरांनाही बोलावण्यात आलं होतं. प्रत्येक कविता आपापली बाजू मांडत होती, रसिकांना आपल्या काव्य भावना सांगत होती. सर्वप्रथम दलितांची कविता बोलण्यासाठी उठली, माईक हातात घेत व्यथित होऊन म्हणाली. सर्वप्रथम दलितांची कविता बोलण्यासाठी उठली, माईक हातात घेत व्यथित होऊन म्हणाली, दलित पददलित सवर्ण हा भेद माणसा माणसात ठीक आहे, माणसांसारखी जातीवरून फूट आमच्यातही का, हेच आमचं दुःख आहे. दलित कवितेचं दुःख ऐकून सवर्णांची कविता तावातावाने म्हणाली. दलित कवितेचं दुःख ऐकून सवर्णांची कविता तावा तावाने म्हणाली, आमच्यामधून जे प्रतिबिंबित होतं ते सुंदर, सोज्वळ अन आशावादी असतं. तुमच्या कवितांमधून मात्र समाजातलं व्यंगच जास्त दाखविलं जातं, म्हणूनच आमच्या तुमच्यात अंतर आहे, म्हणूनच आमच्या तुमच्यात अंतर आहे. आता बोलण्याची वेळ प्रतिथयश कवितेची होती. प्रतिथयश कविता धीर गंभीरपणे चढ्या आवाजात म्हणाली. आता बोलण्याची वेळ प्रतिथयश कवितेची होती. प्रतिथयश कविता धीर गंभीरपणे चढ्या आवाजात म्हणाली, आमच्या बरोबर असंख्य अनुभवांचा वारसा आहे, जीवनातील बऱ्या वाईट गोष्टींचा तो एक अखंड जलसा आहे. कुटुंबातल्या वडीलधाऱ्या कर्त्या सवरत्या माणसापेक्षा घरात कोणी मोठं असू शकतं का? प्रतिथयश कवितेकडे जरा रागानेच कटाक्ष टाकत नवकविता बोलण्यासाठी सरसावली.
प्रतितयश कवितेकडे जरा रागानेच कटाक्ष टाकत नवकविता बोलण्यासाठी सरसावली. म्हणाली, भले नसू आम्ही प्रतितयश, पण आमच्याही भावना अनुभूतीतूनच प्रकट होतात ना. भले नसू आम्ही प्रतितयश, पण आमच्याही भावना अनुभूतीतूनच प्रकट होतात ना. जे चांगलं आहे, चिरंतन आहे, तेच आमच्यात आहे. तरीही आमच्यावर प्रतितयश कवितांचा वरचष्मा का? नवकवितेचे भाष्य ऐकून अनुवादित कविता भीत भीतच आपलं मनोगत व्यक्त करू लागली. नवकवितेचे भाष्य ऐकून अनुवादित कविता भीत भीतच आपलं मनोगत व्यक्त करू लागली. म्हणाली, कविता दलितांची काय नि सवर्णांची काय, प्रस्थापितांची काय नि नवोदितांची काय, तुम्ही तर सगळ्या या मातीतल्या इथल्या लोकांच्या प्रतिनिधी. कविता दलितांची काय नि सवर्णांची काय, प्रस्थापितांची काय नि नवोदितांची काय, तुम्ही तर सगळ्या या मातीतल्या इथल्या लोकांच्या प्रतिनिधी. आम्ही मात्र परक्या, दुसरीकडे रुजलेल्या, अनुवादित झाल्यानंतर सासरी आल्यासारखं वाटतं. तुम्ही आम्हाला आपलंसं करावं असं सारखं वाटत राहतं, कराल ना? असं आर्जव करत परकेपणाचा हुंदका देत एका कोपऱ्यात जाऊन परत अंग चोरून बसली बसली. व्यासपीठावरील गंभीर वातावरण पाहून खळाळत्या झऱ्यासारखा पदन्यास करत मुक्त छंदातील कविता विंगेतूनच बोलत सुटली. व्यासपीठावरील गंभीर वातावरण पाहून खळाळत्या झऱ्यासारखा पदन्यास करत मुक्त छंदातील कविता विंगेतूनच बोलत सुटली. मला वृत्तमात्रांचा कंटाळा आला, साऱ्याच नव्या जुन्या शिक्क्यांचाही कंटाळा आला. म्हणून थोडं मुक्त व्हावं म्हटलं तर, म्हणून थोडं मुक्त व्हावं म्हटलं तर क म्हणजे काय इतकंच शिकलेल्या लोकांनी मुक्त छंदाच्या नावाखाली मला गद्यात मांडलं, पद्यात कोंबून बसवलं, आशयाचा प्राण घातलाच नाही माझ्यात. अर्थहीन शब्दांचे शव होऊन फिरते आहे मी. अर्थहीन शब्दांचे शव होऊन फिरते आहे मी. अनाठायी शब्दांचं ओझं विद्यार्थ्यांच्या पाठीवरच्या दप्तरासारखं घेऊन चालते आहे मी. सुहृदयतेनं ओथंबलेल्या काव्य काळजाचा पत्ता शोधते आहे मी. सुहृदयतेनं ओथंबलेल्या काव्य काळजाचा पत्ता शोधते आहे मी. तुम्हाला मिळाला असा पत्ता तर द्याल मला, असे म्हणून दाटून आलेल्या कंठाने मुसमुसत मुक्तछंदातील कविता व्यासपीठावरून निघूनही गेली.
अचानक दाटून आलेल्या पावसासारखं रंगमंचावरील वातावरण झालं. अचानक दाटून आलेल्या पावसासारखं रंगमंचावरील वातावरण झालं. इतक्यात सरस्वतीच्या साधकांना नमस्कार असा सात्विक ध्वनी कानी आला. वृत्तमात्रांचा घरंदाज पदर घेऊन रुजुतेनं वृत्तबद्ध कविता वधू लागली. वृत्त, लय, ताल, यमक, अनुप्रास, चपखल शब्दयोजना यांनी मला घडवलं सुबक. गझलच्या साथीने सजलंय माझ्या आयुष्याचं तबक. मी ऐकल्या आहेत साऱ्यांच्याच कथा, मी तयार आहे त्यांच्या सवे प्रवास करण्यास सर्वथा. माझ्या काव्यमहालात तुमचे चिरंतन स्वागतच असेल, असं म्हणत वृत्तबद्ध कविता प्रतित्यश कवितेच्या शेजारी जाऊन जाणीवपूर्वक बसली. इतका वेळ एक कविता शांत चित्ताने बसून होती, आता बोलण्याची वेळ तिची होती. इतका वेळ एक कविता शांत चित्ताने बसून होती, आता बोलण्याची वेळ तिची होती. बोलू का मी, बोलू का मी असं आत्मीयतेने विचारत प्रासादिक सुगंधित आवाजात हसऱ्या चेहऱ्याने म्हणाली, मी आहे पसायदान, कवितांच्या राज्यात माझं आहे आढळस्थान. मी आहे पसायदान, कवितांच्या राज्यात माझं आहे आढळस्थान. माझं माझ्या सख्यांना एवढंच सांगणं आहे, माझं माझ्या सख्यांना एवढंच सांगणं आहे, माणसा माणसामध्ये वृथा भेदाभेद करणं ही दुनियादारी आहे. एक होत असलेल्यांमध्ये फूट पाडणं ही वृत्ती भिकारी आहे. आपण मात्र माणसा माणसांमधल्या या भेदात न पडलेलं बरं. आपण मात्र माणसां माणसांमधल्या या भेदात न पडलेलं बरं. आपण नसतो दलित, नसतोच सवर्ण, नसतो प्रतितयश, नवोदित किंवा अनुवादित, आपण फक्त कविता असतो. आपण मात्र माणसा माणसांमधल्या या भेदात न पडलेलं बरं. आपण नसतो दलित, नसतोच सवर्ण, नसतो प्रतितयश, नवोदित किंवा अनुवादित, आपण फक्त कविता असतो. कविता मुक्तछंदातली असली काय किंवा वृत्तबद्ध असली काय, 3 ओळींची किंवा 4 ओळींची असली काय, ती तिची फक्त काया असते. आपली नाळ आशयगर्भ अभिव्यक्तीशी असल्याने, आपली नाळ आशयगर्भ अभिव्यक्तीशी जोडली असल्याने ती जपली तर सारं सारं जुळून येईल.
आपण काव्य साधकाच्या प्रतिभेला, कल्पनेला, शब्दसिद्धीला, अभिप्रेत भावाशयाला वाट दाखविणाऱ्या शब्दांचे फक्त वारकरी असतो. वाट दाखविणाऱ्या शब्दांचे फक्त वारकरी असतो. तेव्हा सख्यांनो, आपण कोणत्याही भेदाभेदाला थारा न देता पुनश्च एकत्र येऊयात. समस्त मानव समाजासाठी पसायदान मागणाऱ्या ज्ञानेशाचा वारसा सांगूयात. समस्त मानव समाजासाठी पसायदान मागणाऱ्या ज्ञानेशाचा वारसा सांगूयात. धन्यवाद.